खामखेडा येथे मोठ्या उत्साहात ज्येष्ठ गौरी पूजन. मुक्ताईनगर तालुक्यातील खामखेडा येथे योगराज कन्स्ट्रक्शनचे संचालक विनोद सोनवणे, प्रमोद सोनवणे यांच्या निवासस्थानी ज्येष्ठ गौरी पूजन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ गौरींचे पूजन करून आरती करण्यात आली. 12 वर्षे झाले विनोद सोनवणे, प्रमोद सोनवणे यांच्या निवासस्थानी ज्येष्ठ गौरींचे पूजन केले जाते. यावेळी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात येतो. प्रसंगी खामखेडा गावातील ग्रामस्थांनी व परिसरातील भाविक भक्तांनी ज्येष्ठ गौरींच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. अशा प्रकारे खामखेडा येथे ज्येष्ठ गौरी पूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी खामखेडा गावातील ग्रामस्थ व परिसरातील भाविक भक्त उपस्थित होते.
भाऊ, आज तुमच्याकडे गौरीचा कार्यक्रम आहे, याच्यावर तुम्ही काय सांगणार?
दरवर्षी आमच्याकडे म्हणजे जवळपास 12 वर्ष झाले हा गौरी गणपतीचा कार्यक्रम चालू असतो आणि दरवर्षी जेवणाचा म्हणजे एक प्रकारे आपला महाप्रसाद असतो. तर दरवर्षी 2-3 म्हणजे 4-5 हजार लोकांचा महाप्रसाद असतो. आणि गौरी गणपती हे गणपती बसल्यानंतर 3 दिवसानंतर बसतात आणि त्यानंतर गौरी गणपती बसल्यानंतर दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. तो कार्यक्रम आटपला की दुसऱ्या दिवशी ते विसर्जित होतात.
लोकनायक न्यूज प्रतिनिधी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
Loknayak news.